श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे की महालक्ष्मी व्रताचं उद्यापन कशा पद्धतीने करायचं आहे, मार्गशीर्ष गुरुवारची सांगता, त्याचबरोबर हे उद्यापन करत असताना आपण किती स्त्रियांना बोलवायचं आहे, उद्यापनाचा संपूर्ण विधी कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, ही सर्व माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर शेवटचा जो गुरुवार आहे तर त्याच दिवशी अमावस्या आलेली आहे, त्यामुळे कोणत्या वेळेमध्ये हे करावं, उत्तर पूजा कशी करावी, त्याचबरोबर हे सर्व जे साहित्य आहे पूजेमध्ये मांडलेलं साहित्य त्याचं आपण काय करावं, त्याचबरोबर किती स्त्रियांना बोलवावं. आता घरामध्ये जर दोघी तिघी जणी हे व्रत करत असतील तर उद्यापन करताना बऱ्याच जणींना प्रश्न पडतो की आपण वेगवेगळ्या स्त्रिया बोलवाव्यात की एकाच एकाच एकीनेच बोलवलेल्या स्त्रियांना आपण हळदी कुंकू करू शकतो. तर ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. किती स्त्रिया बोलवायच्या, कशा पद्धतीने उद्यापन करायचं, कोणत्या वेळेला करायचं, ही संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आता महालक्ष्मी व्रताचं उद्यापन नक्की कशा पद्धतीने करायचं हे आपण बघूया. सर्वात पहिलं, जसा मार्गशीर्ष महिना सुरू झाला त्यातला प्रत्येक गुरुवार जो आहे तो त्या गुरुवारला आपण उपवास करत आहोत. परंतु बऱ्याच जणींचं असं झालं असेल, उपवास केले गेले परंतु मध्ये सूतक आलं, विटाळ आला किंवा मासिक धर्म आला तर त्याच्यामुळे आपले उपवास जो आहे उपवास केला परंतु व्रत जे आहे ते करायचं राहून गेलं. एखादा तरी गुरुवार असा बऱ्याच जणींच्या बाबतीत झालं असेल तर मग आपण पाचव्याच गुरुवारी उद्यापन करायचं का? आपले पाच गुरुवार होत नाही, काहींचे चारच गुरुवार होऊ शकतात. तर मग तुम्ही तरीसुद्धा पाचव्या गुरुवारी उद्यापन करू शकता, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये उद्यापन करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. आणि पुढचा जो महिना आहे पौष महिना, याच्यामध्ये बऱ्याच जणींना असा प्रश्न पडतो की आम्ही पौष महिन्यामध्ये उद्यापन केलं तर चालेल का? आता तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही पौष महिन्यामध्ये सुद्धा उद्यापन करू शकता. असं काहीच नाही की मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही व्रत करता तर मार्गशीर्ष महिन्यामध्येच तुम्ही उद्यापन करायचं. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असेल, आता बऱ्याच जणींना असं होऊ शकतं की शेवटच्या गुरुवारी जेव्हा अमावस्या आहे त्याच वेळी उद्यापन करता येऊ शकत नाही, कारण मासिक धर्म असेल, सूतक असेल, तर मग त्यांनी पौष महिन्यामध्ये जे जे गुरुवार येतात त्यांच्यामध्ये सुद्धा हे उद्यापन करू शकता. म्हणजे काय, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये उद्यापन होऊ शकत नसेल तर तुम्ही पौष महिन्यामध्ये सुद्धा उद्यापन करू शकता. आता सर्वात प्रथम शेवटचा गुरुवार जो आहे तो कधी येत आहे, तर अकरा जानेवारी रोजी येत आहे. आणि ही जी अमावस्या आहे ती दहा जानेवारी म्हणजे कधी तर बुधवारपासूनच सुरू होत आहे.
तर बऱ्याच जणींना असं वाटेल की आता मग अमावस्या आहे, शेवटचा जो गुरुवार आहे तो पूर्ण अमावस्या अमावस्येचा दिवस आहे. त्याच्या अगोदरच्या दिवशीच रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनंतर अमावस्या सुरू होते आणि पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी अकरा तारखेला गुरुवारच्या दिवशी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी अमावस्या संपते. पण मग आता बऱ्याच जणींचा असा प्रश्न असेल की अमावस्येमध्ये आपण स्त्रियांना जेवायला बोलवू शकतो का, सुवासिनींचा मानपान करू शकतो का, हळदी कुंकू करू शकतो का? तर या सर्व गोष्टी तुम्ही या दिवशी अकरा तारखेला करू शकता. अकरा तारखेला अमावस्या असली सुद्धा असली तरीसुद्धा बघा, अमावस्या हा दिवस अत्यंत पवित्र असतो, कारण महालक्ष्मीचं जे पूजन आहे, आपण दिवाळीच्या वेळी महालक्ष्मी पूजन करतो तर त्यावेळी आपण अमावस्येच्या दिवशीच करत असतो. त्याच्यामुळे हा दिवस जो आहे तो सुद्धा लक्ष्मी मातेला समर्पित आहे. त्याच्यामुळे तुम्ही या दिवशी नक्कीच उद्यापन करू शकता. उद्यापन तुम्हाला अमावस्येच्या वेळी करता येणार नाही किंवा सुवासिनीला हळदी कुंकू लावता येणार नाही किंवा बाकी काही गोष्टी करता येणार नाही, असा अजिबात प्रश्न निर्माण करून घेऊ नका. अमावस्या ही सुद्धा चांगली असते. आता बरीच जण जे आहे ते असं म्हणतील की पाच सत्तावीसला अमावस्या संपते, म्हणजे काय तर आपला पौष महिना जो आहे तो तिथून सुरू होतो. असं असलं तरीसुद्धा बघा अकरा तारखेला दिवसभर अमावस्या असणार आहे, ती पाच सत्तावीस नंतर संपते. परंतु हा संपूर्ण दिवस जो आहे तो सूर्याने बघितलेला असतो आणि त्याच्यामुळे ती संपूर्ण दिवसभर मार्गशीर्ष महिनाच पाळला जाणार आहे. पौष महिना जो आहे तो बारा जानेवारीपासून सुरू होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही असा विषय विचार करू नका की आपण अकरा तारखेला अमावस्या आहे पाच सत्तावीसपर्यंत तर त्याच्या अगोदरच उद्यापन करायचं आहे का, तर असं नाही. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, अगदी संध्याकाळी वेळ मिळाला तरीसुद्धा तुम्ही त्यावेळी उद्यापन जे आहे ते करू शकता. आता उद्यापन करत असताना तुम्ही हे अकरा तारखेला दिवसभरामध्ये कधीही उद्यापन करू शकता, सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत. माता लक्ष्मीची येण्याची वेळ असते त्या त्या वेळेला उद्यापन केलेलं अतिशय चांगलं मानलं जातं. तर मग तुम्ही साडेसहा ते साडेआठ ही जी वेळ आहे किंवा साडेसात या वेळेमध्ये करायला जमलं तर ठीक आहे. आणि जर तुम्हाला नाही जमलं, याहीपेक्षा उशीर होणार असेल तरीसुद्धा काही हरकत नाही, फक्त तुम्ही अकरा तारखेला उद्यापन करू शकता. म्हणजे काहीही अडचणी असतील, काही बऱ्याचशा जणी जॉबला जातात, दिवसभर वेळ मिळत नाही, मग संध्याकाळच्या वेळी उद्यापन करावं लागतं, तर काही हरकत नाही. ज्यांना सकाळी वेळ मिळेल त्यांनी सकाळी करा, दुपारी दुपारी तर नाही पण सकाळी किंवा मग संध्याकाळी आपण उद्यापन करू शकतो. आता उद्यापनाला किती स्त्रिया बोलवायच्या आहेत, तर काही जणी ज्या आहेत त्या एका मुलीला म्हणजे एका कुमारिकेला बोलवून सुद्धा उद्यापन करतात. आता असंही नाही आहे की स्त्रीने उपवास पकडला होता म्हणून म्हणून सुवासिनी स्त्रीच आपल्याला उद्यापन उद्यापनाची सांगता करण्यासाठी किंवा मग व्रताची सांगता करण्यासाठी सुवासिनी स्त्रीलाच आपण मानपान केला पाहिजे असं नाही. तर तुम्ही कुमारिका भेटली तुम्हाला तर तिचासुद्धा योग्य तो मानपान करू शकता.
जर आता घरामध्ये बऱ्याच वेळा काय होतं, सासू सून अजून लहान मुली असतील तर त्यासुद्धा उपवास करतात. मग अशा वेळी बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आता प्रत्येकीने वेगवेगळा उपवास केलेला आहे तर प्रत्येकीने स्त्रियांना वेगवेगळं बोलवायचं का, वेगवेगळ्या स्त्रिया बोलवायच्या का, किंवा मग आम्ही एकच कुमारिका बोलवतो तर मग आम्ही तिघी जणींनी उपवास केला आहे मग आम्ही तीन कुमारिका बोलवू का? तर असं नाही. तुम्ही एक कुमारिका जरी तुमच्या घरामध्ये बोलवली किंवा एक सुवासिनी स्त्री जरी तुमच्या घरामध्ये बोलवली तर तुम्ही दोघींनी तिघींनी कितीही जणींनी उपवास केलेला असेल, व्रत केलेलं असेल तर त्यांनी तिलाच हळदी कुंकू लावायचं आहे, तिचाच मानपान करायचा आहे. मग तुम्हाला जास्त स्त्रिया बोलवण्याची आवश्यकता नाही. परंतु तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुमची जर इच्छा असेल की नाही आम्हाला वेगवेगळ्या स्त्रिया पण बोलवायच्या आहेत किंवा एकाऐवजी आम्ही सात स्त्रिया पाच स्त्रिया बोलवणार आहोत, नऊ स्त्रिया अकरा स्त्रिया बोलवणार आहोत, तर तुम्ही अशा पद्धतीने इतक्या स्त्रिया बोलवून सुद्धा सर्वांनी जितक्या जणींनी हे व्रत केलेलं आहे त्या सर्वांनी त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. त्याचबरोबर उद्यापन म्हटलं की आपण उद्यापनामध्ये प्रत देतो, तर त्यावेळी बऱ्याच जणींना असा प्रश्न पडेल की मग आम्ही ही प्रत देताना कसं करू की एका स्त्रीला आम्ही वेगवेगळ्या प्रत देऊ का, तर असंही काही नाही. हे बघा, हे व्रताची व्रताची जी कथा आहे किंवा जे पुस्तक आहे, पोथी आहे, तर तिचा एकच उद्देश आहे की ही जी गोष्ट आहे ती भरपूर लोकांपर्यंत पोहोचावी किंवा भरपूर स्त्रियांपर्यंत पोहोचावी आणि त्यांना तिचा लाभ घेता यावा. मग तुम्ही त्याच्यामुळे जरी तुम्ही तिघी जणी दोघी जणी व्रत करत असाल तरी एक प्रत दिली तरीसुद्धा चालेल, कारण एका स्त्रीपर्यंत आपण ही कथा जी आहे किंवा ही गोष्ट जी आहे ती पाठवत आहोत. योगायोगाने जर तिने हे पुस्तक वाचलं, तिने जर बघितलं आणि तिने इतरांना सांगितलं किंवा मग तिने स्वतःने जरी हे व्रत केलं तरीसुद्धा त्याचा फायदा, त्याचं पुण्यफळ जे आहे ते तुम्हालासुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये मिळणार आहे. म्हणजे काय तर प्रचार आणि प्रसार करण्यासाठी ही प्रत जी आहे ती छापण्यात आलेली आहे की इतरांनासुद्धा त्याचा उपभोग घेता यावा म्हणून. तर मग तुमच्याकडे जर अशी प्रत असेल द्यायला, तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण दोघी जणींनी उपवास केला आहे तर आपण दोन दोन देऊया तरीही ठीक आहे, आणि नसेल शक्य तर एक एक दिली तरीही ठीक आहे. त्याच्याबरोबर तुम्ही आणखी काय करू शकता, तर तुम्ही काय एखादं फळ असेल तर ते तुम्ही एखाद्या सुवासिनीच्या ओटीमध्ये घालू शकता. आता पुन्हा प्रश्न येतो की हे करत असताना, उद्यापन करत असताना आपल्याला सुवासिनी स्त्रीच पाहिजे का, जर विधवा स्त्री असेल तर चालेल का, कुमारिका असेल तर चालेल का, वृद्ध स्त्री असेल तर चालेल का? तर महालक्ष्मीची जी कथा आहे त्याच्यामध्ये वृद्ध स्त्रीचा उल्लेख केलेला आहे. त्याच्यामुळे असं मानायचं नाही की एखादी विधवा आहे किंवा एखादी वृद्ध आहे मग तिला आम्ही बोलवणार नाही किंवा तिचा आम्ही मानपान करू शकत नाही किंवा तिला हे महालक्ष्मी व्रतामध्ये आम्ही सामील करू करून घेऊ शकत नाही, उद्यापनामध्ये सामील करून घेऊ शकत नाही, तर असं काहीच नाही. आता बऱ्याच जणी ज्या आहेत त्या विधवा स्त्रियांना बोलवत नाही किंवा त्यांचा मानपान करत नाही, तर असंही करू नका, कारण विधवा ज्या असतात त्यासुद्धा स्त्रिया असतात. जेव्हा आपलं लग्न झालेलं नसतं तेव्हासुद्धा आपण हळद कुंकू गंध, टिकली या गोष्टी लावत असतो, सगळ्या गोष्टी ज्या आहेत, शृंगार जे आहेत ते घालत असतो. परंतु जर एखादी स्त्री विधवा झाली तर ती तिची चूक नसते आणि विधवा स्त्रियांनासुद्धा हे व्रत वैकल्य उद्यापन हे करण्याचा अधिकार आहे. आणि त्याच्यामुळे असं अजिबात मानू नका की एखादी विधवा स्त्री आहे आणि मग तिला आम्ही हे हळदी कुंकू कसं लावू किंवा काय. हल्लीच्या काळामध्ये ज्या विधवा आहेत त्यासुद्धा हळदी कुंकू लावतात, त्याच्यानंतर टिकली वगैरे पण लावू शकतात. असं काहीच नाही आहे की एखादी स्त्री विधवा असेल तर मग तिला या गोष्टी करण्याचा अधिकार नाही आहे, असं अजिबात नसतं. तर त्याच्यामुळे तुम्ही अगदी विधवा स्त्रिया असतील तरीसुद्धा त्यांना उद्यापनासाठी बोलवू शकता. त्याचबरोबर कुमारिका असतील तर कुमारिकांना बोलवू शकता. आता यांचा मानपान कसा करायचा, तर यांना हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे, पाय धुवायचे आहेत त्यांचे, त्याच्यानंतर ही प्रत जी आहे ती आपल्याला द्यायची आहे. एखादं फळ, केळी, ॲपल, बोरं किंवा काही काहीतरी फळ तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर चहा किंवा मग मसाला दूध किंवा मग एखादा लाडू अशा पद्धतीने तुम्ही त्यांना काहीतरी खाण्यासाठी देऊ शकता, पिण्यासाठी देऊ शकता. आणि जर तुम्हाला जेवण बनवायचं असेल तर तुम्ही तसा तसा पण मानपान करू शकता की जेवण बनवून त्यांना जेवण देऊ शकता. आता तुम्हाला जसं शक्य असेल, बऱ्याच जणी आहेत जॉब करत असतात, मग त्यावेळी त्यांना प्रश्न पडतो की आता उद्यापन कसं करायचं, जर जेवणच द्यायचं म्हटलं तर मग ते शक्य नसतं. तर मग तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. परंतु अशा विकतच्या गोष्टी आणून त्यांना खायला देऊ नका. आपण महालक्ष्मीला कसं सात्विक भोजन जे आहे त्याचा नैवेद्य दाखवतो, तर तसंच भोजन जे आहे ते आपल्याला महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करत असताना सुद्धा तसंच भोजन, साधं असं भोजन बनवायचं आहे. त्याच्यामध्ये कांदा लसूण जो आहे तो वर्ज्य ठेवायचा आहे. बाकी मग तुम्ही आपल्या पद्धतीने भाजी पोळी, डाळ भात अशा पद्धतीचं जेवणसुद्धा साधं सात्विक जेवण बनवू शकता. नसेल शक्य तर खीर जर बनवून दिली तर अतिशय उत्तम. माता लक्ष्मीला खीर अतिशय प्रिय आहे. आता ज्या स्त्रिया आपल्या घरामध्ये येतात किंवा एखादी कुमारिका आपल्या घरामध्ये येते तर ती आपल्याला लक्ष्मी स्वरूप असते आणि त्याच्यामुळे तिचा योग्य तो मानपान करायचा. त्याचबरोबर आपल्याला तिला खीर जर देता आली तर अतिशय उत्तम, कारण महालक्ष्मीच्या रूपाने ती आपल्या घरातली खीर खाईल आणि आपल्याला तिचे भरभरून आशीर्वाद प्राप्त होतील. तर अशा पद्धतीने आपल्याला या सर्व गोष्टी ज्या आहेत उद्यापनाच्या त्या करायच्या आहे. आता जर पुरुष उद पुरुष लोकांनी जर उपवास केलेले असतील, व्रत केलेलं असेल तर त्यांनी उद्यापन कसं करायचं? पुरुष लोकांनी जरी व्रत केलेलं असेल तर एखाद्या कुमारिकेला तुम्ही बोलवू शकता, एखाद्या सुवासिनी स्त्रीला बोलवू शकता आणि तिला आपण हातावरती म्हणजे पुरुषांनी हातावरती हळदी कुंकू द्यायचं आहे. एक प्रत जी आहे ती द्यायची आहे, म्हणजे एक पोथी जी आहे ती द्यायची आहे. एखादं फळ असेल तर ते फळ देऊ शकता. आणि लक्षात ठेवा, महिला आणि पुरुष सगळ्यांनीच जी पण स्त्री आपल्या घरामध्ये महालक्ष्मी स्वरूप आलेली आहे तिचं दर्शन घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्याशिवाय आपलं व्रत जे आहे ते पूर्ण होऊ शकत नाही. म्हणजे असं मानू नका की आपल्यापेक्षा लहान आहे आपण कसं दर्शन घ्यायचं, किंवा स्त्री आहे तर पुरुषांनी जर व्रत केलेलं असेल तर स्त्री आहे मग तिचं कसं दर्शन घ्यायचं.
तर त्यावेळी म्हणजे त्या दिवशी आलेली स्त्री ही आपल्या घरामध्ये महालक्ष्मी स्वरूप असते, लक्ष्मी स्वरूप असते आणि त्याच्यामुळे आपल्याला तिचे आशीर्वादसुद्धा घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला योग्य तो मानपान करायचा आहे. आता बऱ्याच जणींचा असा प्रश्न असेल की आम्हाला पाचवा जो गुरुवार आहे तेव्हा उद्यापन करायचं नाही, तेव्हा अमावस्या असल्या कारणाने किंवा मग आम्हाला कुठेतरी बाहेर जायचं आहे, आम्हाला त्यावेळी जमणार नाही किंवा मासिक धर्म येणार आहे, तर या कारणाने आम्हाला अकरा जानेवारीला उद्यापन करणं शक्य नाही, तर ते आम्ही चार जानेवारीला केलं तर चालेल का? तर हो, चार जानेवारीला सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता, कारण यंदाच्या वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण पाच गुरुवार आलेले आहेत आणि पाच गुरुवार असल्यामुळे आपण कधी कधी बघा आपल्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये फक्त चारच गुरुवार येतात, तेव्हा पण आपण चार गुरुवारचं उद्यापन जे आहे ते चौथ्या गुरुवारी करत असतो. मग त्याच पद्धतीने यंदा पाच गुरुवार जरी आलेले असले तरीसुद्धा आपण चौथ्या गुरुवारी जर काही कारणास्तव आपल्याला पाचव्या गुरुवारी जमणार नसेल तर आपण चौथ्या गुरुवारीसुद्धा उद्यापन करू शकतो. चौथा गुरुवार आहे उद्या, तर तुम्ही उद्यासुद्धा त्याचं उद्यापन जे आहे ते करू शकता. म्हणजे चार गुरुवार जे आहे ते आपले पूर्ण होतात. फक्त आपण तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करू शकत नव्हतो, कारण तीन ऋण असं म्हणतात ना की तीन ऋण करू नये, तर मग त्याच्यामुळे. आणि ज्यांना पाचला काही पाचव्या गुरुवारी म्हणजे अकरा जानेवारीला काही प्रॉब्लेम्स असेल तर त्यांनी पुढे जी पौष महिन्यातले गुरुवार येतात तर त्या गुरुवारीसुद्धा उद्यापन करू शकतात. आता ज्या व्यक्ती ज्या स्त्रिया चौथ्याच गुरुवारी उद्यापन करणार आहेत तर मग त्यांनी पाचव्या गुरुवारी कोणत्या सेवा करायला पाहिजेत का किंवा काय करायला पाहिजे नक्की, असा सुद्धा बऱ्याच जणींना प्रश्न पडतो. जर तुमचं उद्यापन चार जानेवारीला होत असेल तर अकरा जानेवारीचा जो उपवास व्रत आहे म्हणजे मार्गशीर्ष महिनाच आहे त्या दिवशी, तर मग तुम्हाला अकरा जानेवारीला सुद्धा उपवास करायचा आहे, मांडणी करायची आहे, सर्व गोष्टी जशा करत होत्या तशा पद्धतीने करायचं आहे. फक्त तुमचं उद्यापन जे आहे ते चार तारखेला होऊन गेलेलं असेल, परंतु माता लक्ष्मीचा मानपान आपल्याला त्या दिवशीसुद्धा करायचा आहे, त्या दिवशी उपवाससुद्धा आपल्याला करायचा आहे. मासिक धर्म येणार असेल, सुतक वगैरे अशा काही गोष्टी असतील तर अशा वेळी फक्त तुम्ही उपवास केला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला चौथ्या गुरुवारीसुद्धा हे उद्यापन जे आहे ते करता येऊ शकतं. आता याच्या पुढे आपण बघणार आहोत की आपल्याला उत्तर पूजा कशी करायची आहे. म्हणजे काय तर हे जे साहित्य आपण प्रत्येक गुरुवारी वापरलेलं आहे तर या साहित्याचं काय करायचं आहे. नारळाच्या बाबतीत विशेष प्रश्न बऱ्याच जणींना पडतात की आता हा नारळ आपण काय करायचा. तर सर्वात प्रथम उत्तर पूजा कशी करायची ते बघूया आपण. आता गुरुवारच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये महालक्ष्मी मातेची पूजा मांडलेली होती. गुरुवारचा दिवसभर ही पूजा आपल्याला तशीच ठेवायची आहे, गुरुवारची रात्रसुद्धा तशीच ठेवायची आहे आणि शुक्रवारच्या दिवशी आपल्याला ही पूजा जी आहे ती उचलायची असते. आता एवढा वेळ पूजा का ठेवली जाते घरामध्ये, तर तुम्ही जितके जास्त वेळ पूजा तुमच्या घरामध्ये ठेवाल तर तितकं जास्त वेळ तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अस्तित्व निर्माण होतं, सकारात्मक वातावरण निर्माण निर्माण राहतं.
आणि याच्यामुळे आपण जास्त वेळ एखादी पूजा मांडली तर ती जास्त वेळ ठेवायची, परंतु दुसरा दिवस उगवला की ती लवकरात लवकर काढून घ्यायची. म्हणजे असं नाही करायचं की दोन तीन दिवस आपली पूजा तशीच राहिली आहे. पानं फुलं ज्या काही गोष्टी सुकलेल्या असतात तर त्या अशा पूजेमध्ये ठेवू नये. त्याच्यामुळे आपण काय करायचं की दुसऱ्या दिवशी सकाळी ही जी पूजा आहे ती उचलायची आहे. आता आपली स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला आपली पूजा जी आहे ती उचलायची आहे. ती उचलण्याच्या अगोदर आपल्याला एक दीप प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यानंतर धूप दीप लावायचं, हळद कुंकू माता लक्ष्मीला अर्पण करायचं. यावेळी अक्षदा अर्पण करायच्या नाही, हळद कुंकू अर्पण करायचं आणि माता लक्ष्मीला आपल्याला हात जोडून विनंती करायची आहे की तू ज्या पद्धतीने माझ्या घरामध्ये यावर्षी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी तुझं अस्तित्व निर्माण केलं, तू माझ्यासोबत राहिली, आमच्यासोबत राहिली, तर अशीच दरवर्षी माझ्या घरामध्ये येत जा, माझ्याकडून ही पूजा जी आहे ती करून घेत जा. आणि अशा पद्धतीने आपल्याला आपल्या पद्धतीने ही प्रार्थना जी आहे ती करायची आहे. त्याच्यानंतर आपण सर्वात प्रथम जो आहे तो कलश हलवायचा आहे. कलश हलवल्यानंतर आता कलशातलं जे पाणी आहे ते आपण थोडंसं आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. नंतर आपले झाडं जी असतील तर आपल्या घरामध्ये कुंडीमध्ये जे झाडं असतील त्यांना हे पाणी जे आहे ते घालून द्यायचं आहे. त्याच्यामधले पैसे आणि सुपारी जी असते तर ती तुम्ही पुढच्या पूजेमध्ये वापरू शकता. त्याच्यानंतर हा जो नारळ आहे त्याचं काय करावं, तर नारळ जो आहे तो तुम्ही लक्ष्मी स्वरूप तो नारळ असतो. नारळ नारळ आपण पूर्ण गुरुवार जे आहे ते आपण पूजेमध्ये मा पूजेमध्ये ठेवलेला असतो. तर आता पाच गुरुवार आपण हा नारळ जो आहे तो असाच पूजेमध्ये ठेवणार आहोत. त्याच्यामुळे हा जो नारळ आहे तो तुम्ही स्वतःच्या घरामध्ये काहीतरी गोडाधोडाचा प्रसाद बनवून खाऊ शकता. हा नारळ जो आहे तो शुक्रवारच्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीसमोर फोडायचा आहे. आणि त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो आपल्याला आपल्याच घरामध्ये खिरीचा प्रसाद बनवला तरीसुद्धा चालेल. खीर वगैरे बनवून तो तुम्ही सर्वजण खाऊ शकता. फक्त ब बनवताना गोड पदार्थ बनवा, नाहीतर मग तसाच जर खोबरं म्हणून आपण खातो, देवाला खोबरं फोडल्यानंतर नारळ फोडल्यानंतर जे खोबरं राहतं ते आपण खातो, तसा खाल्ला तरीसुद्धा चालेल किंवा मग गोड पदार्थ बनवून खाऊ शकता. आता बऱ्याच जणींना असं वाटतं की हा नारळ मग पाण्यामध्ये सोडून द्यायचा का, किंवा मग दुसऱ्या पूजेमध्ये आपण हा नारळ वापरू शकतो का, किंवा मग मंगल कलश जो आपण घरामध्ये भरतो तर त्याच्यामध्ये हा नारळ वापरू शकतो का, किंवा मंगल कलशाम कलश जो आहे तो तसाच ठेवू शकतो का. आता बऱ्याच जणींच्या इथे मंगल कलश जो आहे तो रेग्युलर असतो, परंतु काहींना अशी इच्छा असते की मार्गशीर्ष महिन्या महिन्यापासून आपण हा कलश जो आहे तो भरायला सुरुवात करावी. मग तुम्ही जर प्रत्येक गुरुवारी अशा पद्धतीने कलश भरू भरत असाल तर ह्या नारळासहित तुम्ही हा कलश जो आहे तो तशाच पद्धतीने तुमच्या घरामध्ये रेग्युलर भरू शकता. जर नसेल असं वाटत तुम्हाला तर तो नारळ जो आहे तो खाय खाऊ शकता. लक्ष्मी स्वरूप आपल्याला तो नारळ मिळत असतो, त्याच्यामुळे माता लक्ष्मीच्या आशीर्वादसुद्धा आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरती असतात.
तर अशा पद्धतीने आपल्याला या नारळाचं हे करायचं आहे. जर तुमच्या नारळाला कोंब आला तर त्याचं काय करावं? बऱ्याच वेळा असं होतं की आपण नारळ पाण्यामध्ये ठेवतो आणि ऑब्व्हियसली नारळ जर पाण्यामध्ये ठेवला तर काही दिवसानंतर त्याला कुठेतरी कोंब यायला सुरुवात होते आणि असा जर तुमच्या नारळाला कोंब आला तर तो नारळ जो आहे तो काही दिवस तुम्ही असा पाण्यामध्ये आपल्या घरामध्ये ठेवा, थोडा मोठा होतो तो कोंब आल्यानंतर त्याला नंतर नारळाचं जे झाड असतं तर तसं यायला लागतं. बऱ्याच जणांच्या घरामध्ये बऱ्याच जणींच्या घरामध्ये अगदी मोठी मोठी नारळाची झाडं जी आहेत ती ते बनवतात. तर तसा आपण हा नारळ जो आहे तो पाण्यामध्येच ठेवायचा आहे. वाटलंच वाटलंच तर तुम्ही काय करा, मंगल कलशासाठी दुसरा नारळ आणा आणि हा जो नारळ आहे तो आपल्याच देवघराजवळच एखाद्या तांब्यामध्ये हा नारळ जो आहे म्हणजे पाण्यामध्ये हा नारळ आपल्याला ठेवायचा आहे. नंतर नंतर त्याचं छान असं झाड होतं आणि मग हे झाड जे आहे ते तुम्ही बाहेर कुठेही लावू शकता. मग तुमच्याकडे शेती असेल तर शेतामध्ये किंवा एखाद्या मंदिराच्या जवळ आसपाससुद्धा तुम्ही हे झाड जे आहे ते लावू शकता. तर अशा पद्धतीने हा नारळ जो आहे याचं करायचं आहे. त्याच्यानंतर जी फुलं असतात तर आपल्या सर्वांना माहीत आहे फुलं पानं या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला भूमीमध्ये विसर्जित करायच्या आहे. एखाद्या झाडाच्या जी बूट जे असते किंवा झाडाचं खाली माती जी असते त्याच्या खाली आपल्याला ह्या गोष्टी ज्या आहेत त्या ठेवून द्यायच्या आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण जे सुपारी म्हणा किंवा हळ हळकुंड, सुपारी, बदाम या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वापरलेल्या असतात तर त्या तुम्ही पुन्हा पूजेमध्ये वापरू शकता. किंवा मग त्याच्यामधल्या काही गोष्टींना जर खराब झालेल्या असतील, कीड वगैरे लागलेली असेल तर अशा वेळी तुम्ही ह्या गोष्टी ज्या आहेत त्या भूमीत विसर्जित करू शकता. त्याच्यानंतर तांदूळ, मेन म्हणजे तांदूळ जे आहे त्यांचं काय करायचं तर जे तांदूळ असतील ते तुम्ही स्वतःच्या घरामध्ये खाऊसुद्धा शकता. यातले काही तांदूळ जे आहे ते आपल्या जिथे आपण धान्य साठवतो तर त्या धान्यामध्ये टाकायचे आहे आणि काही तांदूळ जे आहे ते आपल्या घराजवळ जे पक्षी येतात किंवा प्राणी येतात तर त्यांना घालायचे आहे. देवपूजेमध्ये वापरलेले तांदूळ जे आहेत ते नेहमी अशाच पद्धतीने आपल्याला काही पक्ष्यांना घाला, काही आपल्या स्वतःसाठी ठेवा, कारण आपल्याला जे काही मिळतं तर त्यातून पक्ष्यांचा सुद्धा काहीतरी वाटा असावा, म्हणून थोडेसे तांदूळ जे आहेत ते आपण आपल्या पक्ष्यांना घालायचे आहे. त्याच्यामुळे आपल्या घराण्याला जे काही पितृदोष लागलेले असतात तर ते सुद्धा दूर होत असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व वस्तूं वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा ठेवून द्यायच्या आहे. बाकी मग आपला कपडा असेल किंवा मग लक्ष्मीचा मूर्ती फोटो तर ते आपण आपल्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी ठेवून द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचं आहे. तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.